नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण apollo tractor इथं मरकळ येथे दिलेला आहे. तर apollo tractor हा त्यांचं सर्वप्रथम नाव जाणून घेऊया, काय आहे त्यांचं नाव. तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
मच्छिंद्र रानबा लोखंडे, मरकळ, तालुका खेड.
तर मित्रांनो, हा tractor देऊन साधारणतः आपण किती दिवस झाले तुम्हाला?
दोन महिने झाले.
दोन महिने. बरं, दोन महिन्यामध्ये साधारणतः तुम्हाला काय अनुभव आला तुमचा?
ऊसाला भर लावले आपण लावलेली आपण रोटर मारलेला आहे आणि काकर पण मारलेला आहे. चांगला चालतो,
म्हणजे मला काय म्हणायचं आहे, दोन महिन्यामध्ये समजा तुमची चार फुटी सरी असेल किंवा इतर कुठल्या ऊसामध्ये चालवलं असेल, कुठं तुमची आंतरमशागत झाली असेल, तर चार फुटी सरीमध्ये तुमचा tractor आपला हा बसतो का व्यवस्थित?
आरामशीर बसतोय, काय त्रास
हा प्रश्न तुम्हाला मी का विचारतोय, तर तुमचा एक साधारण दोन महिने झाला हा प्र म्हणजे tractor वापरताय, तर बऱ्याच शेतकऱ्यांचा संभ्रम असा असतो की हा tractor ऊसामध्ये बसतोय की न बसतोय.
नाही, बसतोय. तीस इंचचा tractor आहे आपला बा.
हा,
हा तीस इंच आहे फक्त रुंदी आहे.
म्हणजे ऊसामध्ये काय अडचण आली तुम्हाला आतापर्यंत?
काय काही अडचण नाही, चार फुटीमध्ये आरामशीर चालतोय.
आरामशीर
हो, पण डोक्यावर ऊस असला तरी बसतोय, आराम बसतोय.
आरामशीर, डोक्याएवढा असला तरी बसतोय. आणि याच्यामध्ये माती भर वगैरे व्यवस्थित लागते ऊसाला,
बरं, म्हणजे एकदा जो वापरा ना tractor की परत लावा डबल हाकायची गरज नाही आपल्याला.
डबल हाकायची गरज नाही.
नाही डबल
समजा पॉवर टिलरच्या आणि ह्याच्या तुलनेत काय अंतर आहे?
नाही, फरक आहे ना.
बर, चालवायला फरक आहे की कामाला फरक आहे?
चा कामात फरक आहे, चालवा पण फरक आहे.
चालवायला फरक आहे.
हो.
तर मित्रांनो, आपण शेतकऱ्यांच्या खास करून आपण सहज चाललो होतो, इथं कृषी प्रदर्शन होतं पुण्याला, तिकडे चाललो असताना आपण खास करून यांची जाता जाता रस्त्यावरच आहे, तुम्ही वाटावरती जा बघू शकता, आळंदी रोडलाच आहे. तर जाता जाता यांची आपण भेट घ्यावी आणि त्यांचा रिझल्ट काय हा विचारावा असा विचार केला आणि खरोखरच tractor चा रिझल्ट ऐकू आपण त्यांच्या तोंडून. आम्ही नेहमी सांगतो तुम्हाला, परंतु आज शेतकऱ्याच्या तोंडूनच ऐकतोय. तर कसा चालतो ते, कसा चालतो?
चांगला चालतो रस्त्याने.
आतापर्यंत tractor ला चालवायला काय अडचण आली का?
काय नाही, काय नाही, ओकेमध्ये सगळं.
नाही. तर मित्रांनो, इथंच आपण खरं यशस्वी ठरतो. तर आपण ज्यावेळेस एखादी वस्तू शेतकऱ्यांना देतो आणि त्यांच्याकडून जो येणारा फीडबॅक आहे चांगला चालतो, एकदम मस्त चालतो, काही अडचण नाही आम्हाला, अशा प्रकारचा जर फीडबॅक आपल्याला ऐकायला भेटत असेल तर त्या ठिकाणी आपण यशस्वी ठरतो. दोन पैसे कमी अथवा जास्त हा विषय शेतकऱ्याचा नसतो. कमी अथवा जास्त पैसे खर्च झाले किंवा न झाले हा विषय नसतो. महत्त्वाचं ऊसामध्ये आणि ज्या पर्पजसाठी आपण tractor घेतलेला आहे तो पर्पज जर व्यवस्थित झाला शेतकऱ्याचा तर शक्यतो आपण तिथं यशस्वी होतो. तुम्हाला समाधानकारक आहे का?
हो, भरपूर समाधान.
समाधान आहे.
हो.
तर आता समजा भविष्यात तुम्हाला इथून पुढं जर आपण एखाद्या कस्टमरचा सांगितलं डेमो द्या त्यांना, तर देऊ शकताल का तुम्ही?
हो, आपण देऊ शकतो ना डेमो.
देऊ शकता.
हो हो हो, आनंदी आनंदी.
तुम्ही आनंदी आहात का?
<laughs>
बरोबर आहे, चालतंय ना चांगलं.
ओके, चांगलं. ओके.
तर मित्रांनो, हा apollo tractor चालण्याचं कारण काय, हा tractor आहे अडीच फुटी आणि अडीच फुटी हा भारतातील पहिला आणि पहिलाच tractor असा आहे की ऊसामध्ये हा सक्सेस आहे. पॉवर टिलर मी नेहमी सांगतो, तुम्ही पॉवर टिलर पाच वेळा जरी ऊसामध्ये फिरवला तरी ह्या tractor ची बरोबरी करू शकत नाही. पुढं आता यांना थोडा अनुभव आला असेल ते सांगू शकत नाहीत, तरी पण मी तुम्हाला सांगतो, पुढं जर समजा कमरे एवढं जरी तुमचं गवत असेल आणि पाठीमागे tractor फिरवल्यानंतर पाठीमागे साफ होतं, क्लिअर होतं.
हो, पूर्ण साफ होतो पूर्ण.
तर बघा, शेतकऱ्यांच्या आपण तोंडून ऐकतोय आणि इथून पुढे आपण रेफरन्ससाठी इथले जे काही मरकळचे आसपासचे पुण्याचे नजदीकचे जे काही कस्टमर आहेत आपले शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी जर आपल्याला घ्यायचा असेल कुणाला tractor तर यांना भेटू शकता तुम्ही. इथला पत्ता थोडा सांगून द्या,
मच्छिंद्र लोखंडे, मरकळ रोड, कंबळ कंबळजाई वस्ती.
आपला पत्ता. हा, तर मित्रांनो, हा आपला इथला पत्ता आहे आणि तुम्ही यदा कदाचित सहजासहजी आला किंवा आवर्जून जरी आला तर तुम्हाला आता कसं आहे, त्यांच्या नेहमी त्यांच्या टायमिंगमध्ये तुम्हाला नाही पाहायला मिळणार, पण त्यांचा जर वेळ असेल, वेळात वेळ काढून ते तुम्हाला दाखवतील, जिथं काय काम चालू असेल अशा ठिकाणी दाखवतील. पण काही शेतकरी बळच हट्टाच धरतात, आम्हाला इथं दाखवा तिथं दाखवा, पण तुम्ही स्वतः अनुभव पण विचारू शकता. अगदी त्यांचा tractor चालू असेल त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पाहू पण शकता. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे हे आपले आणि यांनी बरेच इक्विपमेंट पण आपल्याकडून घेतलेले आहेत. हे पेरणी यंत्र घेतलेलं आहे. पेरणी यंत्र मला वाटतं अजून तुम्ही काय त्याचा वापर केलेला नसेल, कारण जोडलेलं दिसत नाही, मी त्याचा तुम्हाला फीडबॅक नाही विचारत. तर याच्यामध्ये पेरणी यंत्राला आपण सारा सोडायचं यंत्र पण दिलेलं आहे, म्हणजे एका वेळेस दोन्ही कामं करतोय. शिवाय हा रिव्हर्स फॉरवर्डचा पाठीमागं रोटर आहे आणि पुढं वेट आहे, त्यांनी तयार केलेलं आहे एकदम. ते पण चिकाटीनं अभ्यासू व्यक्तिमत्व आहे त्यांचं पण. ते जसं आले होते tractor पाहायला, त्यांनी बराच वेळ आपल्याकडे काय tractor ची माहिती घेतली यूट्यूबवरून आणि त्यानंतर त्यांनी हा चॉईस केला. त्यांना सुद्धा कळलं की अडीच फुटी tractor असल्यामुळे हे खरं ऊसात बसण्यासारखं आहे. तर मित्रांनो, खरोखरच तुम्ही जर इथं कधी आला तर नक्की पाहू शकता. आणि आतापर्यंत tractor ऐंशी तास चाललाय ना, ऐंशी तासापर्यंत tractor चाललाय आणि आपण यांना पोच डिलिव्हरी दिले, बरोबर आहे.
हो, ऐंशी तास आले. हो, पोचतील आपल्याला.
तर धन्यवाद मित्रांनो. आणि आपल्याला जर असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.